Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. आता ट्रिपल शीट गाडी चालवणे होणार अवघड,लायसन्स होणार निलंबित. देशातील पेट्रोल डिझेलच्या सतत वाढत चाललेल्या भाववाढीमुळे मोटरसायकलवर अगदी पाच पाच माणसे घेऊन प्रवास करावा की काय अशी स्थिती झाली आहे. मात्र मोटर वाहन कायद्याअंतर्गत विविध कलमांच्या आधारे दंड लावणे आणि कठोर नियम लावणे सुरू केले आहे. मोटरसायकलवर ट्रिपल सीट प्रवास केल्यास एक हजार रुपयांचा दंड आणि वाहन चालविण्याचा परवाना तीन महिन्यांसाठी निलंबित केला जाणार आहे. तसेच नियमांचे उल्लंघन केल्यास अगोदरच्या दंडाच्या तीन पट दंड भरावा लागणार आहे. केंद्रीय मोटार वाहन अधिनियम दोन हजार एकोणीसची अंमलबजावणी करायचा निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने घेतला आहे. बुलढाणा जिल्ह्यात बारा डिसेंबर रोजी या नियमांची अंमलबजावणी सुरू देखील झाली आहे. या कठोर नियमामुळे आता नियमविरोधात गाडी चालवणे खूप डोकेदुखी होणार असून दंड तर लागेलच, पण आपला परवाना निलंबित होऊन जाईल तीन महिन्यांसाठी. मागील काही वर्षात वाहतूक नियमाचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन होऊन अपघाताच्या प्रमाणात खूप वाढ झाली आहे. अपघातामध्ये अनेकांचे प्राण देखील गमवावे लागले आहेत. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना चाप बसावा म्हणून आता सुधारित दंडांच्या रकमेत वाढ करण्यात आलेली आहे. सुधारित नियमानुसार एकच गुन्हा वारंवार केल्यास दंड तीन पट लावला जाणार आहे. चारचाकी गाडी चालवताना चालकाने सीट बेल्ट लावला नसेल तर पहिल्या वेळेस पाचशे रुपये दंड तर दुसऱ्यांदा पंधराशे रुपये दंड लावला जाणार आहे. गाडी चालवताना लायसन्स नसल्यास पहिल्या वेळेस पाचशे रुपये तर दुसऱ्या वेळेस पंधराशे रुपये दंड आकारण्यात येणार आहे. सुधारित नियमानुसार ट्रिपल गाडी चालवणे एक हजार रुपये दंड आणि तीन महिने लायसन्स निलंबित होईल. विना हेल्मेट गाडी चालविल्यास पाचशे रुपये दंड आणि तीन महिने लायसन्स निलंबित होईल. शासनाच्या एक डिसेंबर दोन हजार एकवीस मोटार वाहन कायद्याअंतर्गत दंडात वाढ करून नियम कठोर करण्यात आलेले आहेत. म्हणून नियमांचे पालन करून गाडी चालवणे सुरक्षित आणि फायदेशीर राहील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.